नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. Delhi ला लोकतंत्र बचाव अशा नावानं एक नौटंकी सगळ्या विरोधी पक्षांनी म्हणजे इंडी आघाडीतल्या घटक पक्षांनी केली. आणि ही नौटंकी मी का म्हणतो ते जरा समजून घ्या. ते जे ठिकाण होतं रामलीला मैदान, बरोबर बारा वर्षापूर्वी याच ठिकाणी ह्याच अरविंद केजरीवाल यांनी इंडिया अगेन्स्ट करप्शन याची रॅली अण्णा हजारेच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झाली होती. म्हणजे ज्या ठिकाणी भ्रष्टाचारावरतून फार मोठा म्हणजे तो विषय फार महत्त्वाचा कसा आहे, पूर्ण देश कसा ढवळून निघालेला आहे, असं सगळं वातावरण तेव्हाचं होतं. तेव्हाचे जे सत्ताधारी होते त्यांच्या विरोधामध्ये इतकी वाईट भाषा वापरलेली अरविंद केजरीवाल यांनी. म्हणजे त्यांचं तर असं म्हणणं होतं की पहिले सोनिया गांधीला दोन दिवस म्हणजे तुरुंगामध्ये आत्म ताब्यामध्ये घ्या, इंट्रोगेशन त्यांचा शब्द आहे, म्हणजे झाडाझडती आपण थोडं मराठीत म्हणूया, त्यांची झाडाझडती घ्या, म्हणजे त्यांना थोडक्यात म्हणजे दंड दावा किंवा त्यांना दंड दाखवा, म्हणजे त्या धडाधड सगळ्यांचे नावं सांगतील आणि भ्रष्टाचार बाहेर येईल. हे अरविंद केजरीवाल यांचे याच रामलीला मैदानावरची वाक्य आहेत. बरोबर बारा वर्षानंतर त्याच ठिकाणी तिथेच रॅली हे आता कशासाठी करत आहेत की हे असं म्हणणारे अरविंद केजरीवाल भ्रष्टाचाराच्या कारणामुळेच तुरुंगात आहेत. याच केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल त्याच सोनिया गांधीच्या बाजूला बसून गुलुगुलू गोष्टी करत आहेत. म्हणजे <laughs> म्हणून त्याला मी नौटंकी असं म्हणलं की ज्यांनी भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये प्रचंड मोठं रान उठवलेलं होतं, नुसता आरोप जरी झाला तरी आम्ही त्याला पक्षातून काढून टाकू किंवा त्याचा राजीनामा घेऊ किंवा दुसऱ्याच्या भाषेत सांगायचं म्हणजे यांनी दुसऱ्यासाठी की ताबडतोब त्याला तुरुंगात टाका, चौकशी नंतर करा. म्हणजे बघा, आज या माणसाला ईडीनी नऊ समन्स पाठवलेत, हा त्याच्यासमोर हजर सुद्धा झाला नाही. शेवटी मजबुरीत हजर व्हावं लागलं आणि हा हजर झाल्याच्या नंतर याला ईडीने ताब्यामध्ये घेतलं. हा माणूस स्वतः असं म्हणत होता की चौकशी सुद्धा करायची गरज नाही, ताब्यामध्ये त्यांना घ्या आणि सरळ तुरुंगात टाका. किती मोठं ढोंग आहे ते. एक दुसरा मुद्दा ज्याच्यावरती आक्षेप, आणि हे सगळे तथाकथित जे सगळे लिब्रांडू पत्रकार विचारवंत त्यांची बाजू घेतात, आपण भाजपचा विषय बाजूला ठेवू. अरविंद केजरीवाल समजा तुरुंगात असतील तर त्यांच्या वतीनं त्यांच्या पक्षाचं किंवा त्यांच्या मंत्रिमंडळातलं किंवा त्यांच्या पक्ष पदाधिकाऱ्यांपैकी तरी कोणीतरी तिथे यावं. सुनीता केजरीवाल या आम आदमी पक्षाला अधिकृतरित्या कुठल्या पदावरती आहे? अरविंद केजरीवाल यांच्या प्रतिनिधी म्हणून सुनीता केजरीवाल कसं काय मंचावरती बसतात आणि बाकीचे पक्ष ते ऐकून घेतात? म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का की ही सगळी जी लोकशाहीनं दिलेली पदं आहेत ही आता यापुढे आपल्याला परंपरेनं चालवायची आहेत म्हणून? अरविंद केजरीवाल यांचा मेसेज मैं पढ़ के दिखाती हूं, अरे तू कोण आहे त्याच्यामध्ये?
आम आदमी पक्षाचे पदाधिकारी, आम आदमी पक्षाच्या त्या मंत्रिमंडळातले ज्येष्ठ सदस्य किंवा दुसरे कोणी सदस्य कोणी त्याच्या बाबतीत बोललेलं चालू शकलं असतं आणि हे सगळं ऐकून घ्यायला लागलेत. दुसरे म्हणजे हेमंत सोरेन जे तुरुंगात झारखंडचे मुख्यमंत्री, त्यांच्या पत्नी कल्पना सोरेन तिथं हजर आणि भाषण करतात, ज्याला लोकस स्टँडी असा शब्द इंग्रजीमधला. तुमचं नेमकं स्थान काय? झारखंड मुक्ती मोर्चा या पक्षाचे तुम्ही सदस्य आहात का, पदाधिकारी आहात का, तिथले आमदार आहात का, त्या मंत्रिमंडळात आहात का? काय म्हणून या दोन्ही तुरुंगातल्या मुख्यमंत्र्यांच्या पत्नीला त्या मंचावरती जागा देण्यात आली? काय म्हणून यांनी भाषणं केली? हा जो मुद्दा आहे गंभीर असा, म्हणजे तिकडं पंतप्रधान नरेंद्र मोदी परिवारवादाच्या बद्दल फार मोठ्या प्रमाणात कठोर अशी टीका करतायत, भ्रष्टाचारावरती कठोर अशी टीका करतायत, त्याच वेळेस त्यांची एक मेरठमध्ये रॅली चालू आहे आणि इकडं तुम्ही याच भ्रष्टाचार भ्रष्टाचारासाठी तुरुंगात गेलेल्या अरविंद केजरीवालच्या बाजूने सगळे मंचावरती आलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही त्यांचे सदस्य, त्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी म्हणून कुटुंबातले माणसं तुम्ही बायकोला पुढं करतात. ही नेमकी काय मानसिकता आहे आणि त्याचं समर्थन करणाऱ्यांची भूमिका काय नेमकी याच्या बाबतीत? समजा तुम्हाला भ्रष्टाचाराच्या विरोधात लढायचं आहे असं आपण समजून चालू, हे म्हणतात त्याच्याप्रमाणे की जाणीवपूर्वक सूड उगायचा म्हणून यांना ईडीने यांच्यावरती कारवाई केली, यांना तुरुंगात टाकले. ओके, आता पुढचा मुद्दा असा आहे, जर हे स्वतः सगळे संविधान बचाव म्हणजे माग पक्ष माग घोषणा काय, लोकतंत्र बचाव, मग तुम्ही लोकशाहीच्या मार्गानं वैध मार्गानं त्याच्या विरोधात जे न्यायालयात गेला तितक्या वेळा तुम्ही दाद मागितली, तुम्हाला जामीन मिळालेला नाही, याला दुसरा कुठलाच पर्याय नाहीये या व्यवस्थेमध्ये. ही सगळी जी व्यवस्था आहे ईडीची निर्मिती मोदीच्या काळात झालेली नाहीये. ह्या सगळी जी व्यवस्था आहे, आपली घटना आपण स्वीकारली तेव्हापासून एकोणीसशे पन्नास पासून चालू आहे हे सगळं. लागू झाली घटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून, तेव्हापासून हे सगळे कायदे कानून संसद हे सगळ्या गोष्टी आहेत. या काही आत्ता रात्रीतून मोदी, अमित शाह, भाजप संघ, मोहन भागवत यांनी तयार केलेल्या नाहीयेत. आणि जर तुम्हाला याच्यावरती विश्वास असेल तुम्हाला त्याच मार्गाने जावं लागेल ना. त्या इंडिया आघाडीच्या त्या सभेमध्ये राहुल गांधींनी जे नेहमीप्रमाणे आकलेचे तारे तोडले ईव्हीएमच्या बाबतीमध्ये. आता ईव्हीएमची सुरुवात केव्हा झाली, आम्ही स्वतंत्र त्यावरती व्हिडिओज केलेला आहे. दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा या तीन निवडणुका ईव्हीएमच्या जेव्हा झाल्या त्याच्यातल्या दोन निवडणुका तुम्हाला फायदा झाला, तुम्ही सत्तेवरती आला तेव्हा तुम्हाला नाही वाटले ईव्हीएम खराब आहे म्हणून. दोन हजार चौदाची निवडणूक नरेंद्र मोदींनी च्या पक्षांनी स्वच्छ बहुमतांनी जिंकली, पण ती निवडणूक प्रत्यक्ष Congress च्या ताब्यामध्ये असताना झालेली होती ना सगळी यंत्रणा. मग तेव्हा ईव्हीएम खराब होतं की नाही खराब होतं? आणि जर खराब असेल तर तुम्ही प्रशासक म्हणून तिथं काय करतात?
ईव्हीएम हॅक झाले ही बोंब आता हे करायला लागलेत किंवा मॅनेज झाला असा एक शब्द आहे, मॅच फिक्सिंग आहे, चारशे पार. आता एक साधं गणित, आम्ही पण Video केला आहे, भाऊ तोरसेकरांनी समजून सांगितलंय, गणित सांगतायत सगळे सेफॉलॉजिस्ट सांगतायत, तीनशे तीन जागा भाजपच्या यापूर्वी निवडून आलेल्या आहेत. बहात्तर जागी भाजपचे उमेदवार दोन दुसऱ्या क्रमांकावरती कमी फरकानं हारलेले आहेत. ते तीनशे तीन प्लस बहात्तर म्हणजे तीनशे पंच्याहत्तर असा तो तीनशे सत्तरचा आकडा त्यांनी सांगितलेला आहे. हा हवेतला आकडा नाही, हाच मॅच फिक्सिंगचा ईव्हीएमचा हे म्हणतात तसं नाही, याला असा आधार आहे, हवेतला आकडा नाहीये. आणि प्लस बाकीच्या सहकारी पक्षांच्या तीस एक जागा असं मिळून तो चारशे पारचा आकडा गणिताच्या आधाराने निघतो आहे. <clears throat> हे सगळं असताना, हे सगळं समोर असताना, आकडेवारी असताना, त्याच्यावरती वेगवेगळे अभ्यासक सगळी चर्चा करत असताना हे सरळ सांगतायत मॅच फिक्सिंग आहे, ईव्हीएम आहे, ईव्हीएम नसेल तर जिंकून दाखवा. अरे जेव्हा ईव्हीएम नव्हतं तेव्हा एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये याच Congress चा पराभव लोकांनी करून दाखवला होता ना. जनता पक्षाच्या काळामध्ये कागदावरचं बॅलेट होतं तेव्हाही लोकांनी Congress चा पराभव सपशेलपणे करून दाखवलेला होता ना. याच ईव्हीएम मधून कित्येक राज्यांमध्ये सरकार उलटी पालटी झालेली आहेत. मग तुम्ही कशाच्या आधारावरती परत परत त्या ईव्हीएमच्या नावानं बोंब मारता? तेजस्वी यादव सांगायला लागलेत की आणि अघोषित आणीबाणी आहे. आता ह्याच्यासारखी तर हसायची गोष्ट नाही. यांच्या एका बहिणीचं नावच मिसा भारती आहे. मिसाचा कायदा कसा होता आणि सगळ्यांना तुरुंगात कसं टाकलेलं होतं आणीबाणीच्या काळात. मिसा भारती हे तेजस्वी यादव यांच्या बहिणीचं नाव आहे, कारण की त्या काळात ती जन्मलेली म्हणून. लालू प्रसाद यादव त्या ह्याच्यामध्ये आणीबाणीच्या काळात तुरुंगात होते. हे सगळं तुमच्या बापाने अनुभवलेलं आहे. तुमची बहीण त्या काळात जन्माला आली म्हणून तिचं नाव निसा भा मिसा भारती. तुम्ही बिनधास्त शब्द वापरता, अघोषित आणीबाणी आहे. अरे आणीबाणी काय ते तुमच्या आता तुरुंगातून बाहेर जामिनावर त्या गुन्हेगार बापाला विचारा, तो सांगेल तुम्हाला आणीबाणी म्हणजे नेमकी काय होती ते. मग तुम्ही कशाच्या आधारावरती म्हटला की अघोषित आणीबाणी आहे म्हणून? म्हणजे हे काय बोलताय? त्याच्यानंतर उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं बडबड करतायत, राज्यात असो किंवा केंद्रामध्ये जाऊन असो, की त्याच्यामध्ये काही कुठलं ताळतंत्र शिल्लक आहे का? हे जे सगळे प्रादेशिक पक्षांचे नेते ज्या पद्धतीनं बोलतायत, ज्या पद्धतीनं घटना कशी बदलणार आहेत, संविधान खतरे में आहे, वारंवार त्या सगळ्या गोष्टी सांगतात की जेव्हा की आताही निवडणूक प्रक्रिया शांतपणे चालू आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान एकोणीस एप्रिलला होणार आहे, अठरा दिवसच उरले जातात त्याच्यासाठी. सगळं सुरळीत. ह्यांची ही सभा म्हणजे जिथं हे असं म्हणायला लागले संविधान खतरे में आहे, त्याच्यानंतर अघोषित आणीबाणी आहे, हे सगळं Delhi च्या एका खुल्या मोठ्या सभेमध्ये हे बोलणं चालू आहे.
म्हणजे एका खुल्या ह्याच्यावरती असलेला कोणीतरी म्हणतोय की मला कसं तुरुंगात टाकलेलं की जेव्हा की तो मुक्त आहे. हा जो सगळा विरोधाभास आहे यांच्या बोलण्यातला, आणि हे सगळे जे मंचावरती बसलेले बहुतांश लोक हे एक तर जामिनावरती बाहेर आहेत किंवा लालू यादव सारखे शिक्षा भोगून आरोग्याच्या कारणानं आता तुरुंगातून बाहेर आलेले आहेत, आणि केजरीवाल आणि हेमंत सोरेन तर प्रत्यक्ष आतमध्येच आहेत. हे सगळे भ्रष्टाचारामध्ये आकंठ बुडालेले, हे सगळे जे परिवारवादाचंच प्रतिनिधित्व करतायत. राहुल गांधी तिथं मंचावरती हजर आहेत, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे मंचावरती हजर आहेत, त्याच्यानंतर केजरीवालची पत्नी सुनीता केजरीवाल, हेमंत सोरेनची पत्नी कल्पना सोरेन, लालू प्रसाद यादवचा मुलगा तेजस्वी यादव, मेहबूबा मुफ्ती, मुफ्ती मोहम्मद सईद यांची मुलगी, म्हणजे हे सगळे, किंवा फारुख अब्दुल्ला, शेख अब्दुल्लांचे चिरंजीव, हे सगळे परिवारवादी, हे सगळे भ्रष्टाचारी मंचावर बसलेले आहेत आणि घोषणा काय देत आहेत? लोकतंत्र खतरे में आहे. त्याच्यावरची ही उसंत वाणी, भ्रष्टाचार नावे जिथे केली बोंब, उगवला कोंब आप जिथे, त्याच जागी आता पहा यांच्या लीला, तेच रामलीला मैदान आहे. जामिनावरती सुटलेले तारे, राजकीय सारे भ्रष्टाचारी, तुरुंगात पती बायको सामुरी, निर्लज्ज माजुरी विरोधक, दारू घोटाळ्यात ज्याला पकडले त्याचे फडकले झेंडे इथे, जामिनावरची ऐसी बेलगाडी, विरोधी आघाडी ओळखाही, कांत म्हणे ज्यांच्या मुखी डिव्हिजन, तिथे ना मिशन देशासाठी, तिथे ना मिशन देशासाठी. एक फार मोठा आक्षेप विरोधकांवरती, तटस्थपणे जे कोणी हे सगळ्याचं निरीक्षण करतायत, अभ्यास करतायत, काही मांडतायत, ते घेतायत की हे राजकीय पातळीवरती तुम्ही आरोप करत राहा, बोंबा मारत राहा, तो मुद्दा वेगळा आहे, पण तुम्ही तुमचं काय विजन समोर ठेवतायत? तिकडे मोदी, भाजप हे सगळे मिळून अमित शहा त्यांचं जे काही विजन आहे दोन हजार सत्तेचाळीस म्हणजे भारताला जेव्हा शंभर वर्ष पूर्ण होतील स्वातंत्र्याला तेव्हाच मांडतायत. त्यांनी नवीन संसदेमध्ये प्रत्यक्ष कारभार सुरू करून दाखवलेला आहे, त्यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे तीनशे सत्तर हटवून दाखवलेले, त्यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मंदिरात झालेली आहे, ट्रिपल तलाकचा मुद्दा आहे, सी ए त्यांनी लागू करून दाखवलेला आहे, रस्त्यांची कामं किंवा विकासाची कामं किती वेगानं झालेली आहेत, किंवा घरोघर शौचालय आहे, नळानं पाणी आहे, गॅस सिलेंडर आहे, कितीतरी गोष्टी आहेत, दारिद्र्य रेषेवरून पंचवीस करोड इतकी लोकसंख्या वरती आलेली, हे सगळं ते सांगतायत. त्यांच्यावरची तुम्ही टीका किती करा, हे कसं चुके म्हणा, पण बदल्यामध्ये तुमचं विजन काय आहे ते सांगा ना. तुम्ही जर परत असं म्हणणार असाल की तीनशे सत्तर आम्ही लागू करू, तर ह्याच्यासारखं हास्यास्पद दुसरं काही नाही.
तुमच्याकडं कुठलंही व्हिजन आहे हे तुमच्याच मतदाराला, दुसऱ्या मतदाराला म्हणत नाही मी, जो तुमचा कट्टर मतदार आहे त्याला दिसू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी गळती लागल्यासारखी रोज तुमचे नेते कार्यकर्ते निघून चाललेले आहेत त्यांच्याकडे जरा बघा ना. पहिले गोष्ट तुम्ही तुमचं तर घर नीट करा, नंतर मग दुसरीकडे काय बघायचं ते बघा. इंडी आघाडीनं ज्या पद्धतीने हा मेळावा घेतला, आधी केजरीवालांचं नाव होतं, त्यांचा फोटो होता, मग तो हटवून त्या ठिकाणी हे सगळ्यांसाठीच कसं आहे म्हणजे ही नामुष्की ओढवली. हे सरळ सरळ दिसतंय की तुम्ही भ्रष्टाचाराच्या बाजूने त्यांना बचावासाठी समोर आलेले आहात आणि तिकडं पंतप्रधान मोदी भ्रष्टाचार हटाव अशी भूमिका घेऊन सभा घेत आहेत, मांडणी करतायत आणि तुम्ही इकडं भ्रष्टाचार एका अर्थाने बचाव म्हणत आहात. सर्वसामान्य मतदाराला हा विरोधाभास दिसून येतोय आणि ह्याचा फटका विरोधकांना बसण्याची शक्यता आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.